नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. अमरावती जिल्ह्यातील CHANDUR रेल्वे तालुक्यातील मांडवा येथील उपसरपंच या ठिकाणी माझ्या पाठीमागे बघू शकता का चक्क उपोषणाला बसलेले आहे आणि आमरण उपोषणाला बसले असता ते मांडवा येथील उपसरपंच आहे आणि त्यांच्या कुठल्या अशा हक्काच्या मागण्या आहेत तर त्यांच्यापासून आता आपण जाणून घेऊया. जसं की बघू शकतो काही उपसरपंच आहे, यापूर्वी म्हणजे नागरिक, गावातील नागरिक म्हणजे कुठल्याही हक्काच्या मागणीसाठी उपोषणाला बसत असतात, पण आज या ठिकाणी चक्क मांडवा येथील उपसरपंच ते उपोषणाला बसले आहे. नेमकं काय प्रकार आहे त्यांच्यापासून आपण आता जाणून घेऊया. नेमकं तुम्ही उपोषणाला बसलेले आहे, काय नेमकं काय आहे?
आमच्या म्हणजे उपोषणाला बसण्यामागं आठ मागण्या आहे मुख्य. त्या आठमध्ये आमचे ज्या भागातले गावं आहेत मांडवा, दर्यापूर, तुळजापूर आणि सरगाव कोरडे हे यापूर्वी आमला विशेष या विशेषमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये होते, ते आम्हाला घुईखेडमध्ये टाकलं जातं आणि आमच्या गावाहून घुईखेडचं अंतर पंचवीस ते चाळीस किलोमीटरच्या आसपास येते आणि आमचं उपकेंद्र जे आहे हे आम्हाला बग्गीला टाकलं जातं. त्यासाठी आमची मागणी आहे की आमचं सरगाव कोरडे या ठिकाणी उपकेंद्र व्हावं आणि आमचे चारही गावं प्राथमिक आरोग्य केंद्र आम्हाला या ठिकाणी बदलून देण्यात यावं, हे आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी ही आहे, तिसरी मागणी ही आहे आमची, मांडवा या गावात एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये अतिवृष्टी ज्यावेळेस झाली होती तेव्हा पूर्ण मांडव्यात पाणी घुसलं होतं, ग्रामपंचायतमध्ये रेकॉर्ड वाया गेलं. त्यानंतरही पुन्हा दोन हजार बावीसमध्ये पाणी गेलं, घुसलं आणि आताही पुन्हा सव्वीसमध्ये पाणी घुसलं. आमची तेव्हापासून संरक्षण भिंतीची मागणी आहे, परंतु अजूनही ते संरक्षण भिंत आमची झाली नाही. बावीसच्या आमचं ठिय्या आंदोलन झालं, त्या ठिय्या आंदोलनामध्ये आम्हाला लेखी आश्वासन देण्यात आलं, परंतु अजूनपर्यंत काम झालेलं नाही.
आणि तुमच्या अशा मागण्या असताना, अनेक समस्याच्या मागण्या असताना या मागणीसाठी तेथील सरपंच पण आहे आणि तुमचं उपसरपंच पद आहे, तुम्ही सरपंचांना या मागणीसाठी तुम्ही पाठपुरवठा केला नाही का, काय सांगाल?
आता जे सरपंच आहेत त्यांना लोकांचं किंवा जनतेचं काहीही घेणं देणं नाही. त्यांना फक्त राजकारण न करता किंवा जनसेवा न करता वैयक्तिक काय काय फायदे होतात ह्याकडेच त्यांचं लक्ष आहे. त्यासाठी ते होणारे कामं, जसं आता आमचा इथं कब्रस्थानचा प्रश्न आहे, हा आमदार दादासाहेब प्रतापदादा यांनी तीन लाख रुपये आम्हाला दिले होते, परंतु हा प्रस्ताव आम्ही ग्रामपंचायतमध्ये पूर्ण प्रस्ताव पाठवला. अशा वेळेस हा प्रस्ताव ब्याऐंशी म्हणून त्यांनी स्वतः म्हणजे सरपंच न जाता स्वतः सर त्यांचे पती यांनी ने नेल नेला आणि तेव्हापासून म्हणजेच तेवीसपासून आजपर्यंतही ते काम झालेलं नाही.
म्हणजे अद्यापपर्यंत कब्रस्तानचे जे काम होते झाले नाही आहे.
आम झालेलं नाही. आम्ही त्यासाठी त्यांना लेखी पण दिला आहे. त्या लेखीमध्ये एक मिनिट,
म्हणजे तुम्ही याचा पाठपुरावा सुद्धा केलेला आहे का?
पाठपुरावा केला आहे. आम्ही बी एन सीला दोन अकरा तेवीसमध्ये पत्र दिलं. त्यांनी आम्हाला लेखी दिलं की ही जागा प्रस्ताव आहे ही एफ क्लासमध्ये येते आणि हे पूर्ण प्रस्ताव सरपंचांचे पती श्री इंगोले यांनी परत नेला आहे, त्यामुळे ते काम आम्ही क केलेलं नाही. पण आमचं म्हणणं हे आहे की एफ क्लासमध्ये जो म्हणता तुम्ही, पण आमच्याकडे दोन हजार वीसमध्ये वन तहसीलदार साहेबांनी वन विभाग अधिकाऱ्यांना पत्र दिलं, त्यांना लेखी मागितलं, तेव्हा त्यांनी आम्हाला फॉरेस्टमध्ये एफ क्लासची जागा जी आहे ती मांडव्यामध्ये फक्त दोनशे आणि दोनशे एक हे दोन गट आहे आणि त्र्याऐंशी हा गट जो आहे हा शासकीय आहे.
मग तुम्ही फॉरेस्टला लेटर दिलं असता त्या फॉरेस्टवाल्यांना काही तुम्हाला उत्तर दिलं का याच्याबद्दल?
त्यांनी सांगितलं का पुन्हा ठराव द्या, पण सरपंच पुन्हा ठराव देण्यास तयार नाही. आम्ही आठ दिवसात काम करून देतो, पण पुन्हा प्रस्ताव द्या असं त्यांचं.
म्हणजे आठ दिवसात काम करून देतो प्रस्ताव दिल्यावर, मग दिलेला प्रस्ताव काम झाले का नाही झाले?
हो, नाही झाले अजून, नवीन द्या असं त्यांचं म्हणणं आहे. हा प्र वापस नेला की त्यांनी, सरपंचांनी वापस नेला म्हणून नवीन दे नवीन आणा असं त्यांचं म्हणणं आहे. आम्ही म्हणतो तो पुरावा दिला आहे, तुम्ही त्यांच्याकडे देणार ते कोण, तुम्ही पाहते काय आहे, तर आमचं काम महत्त्वाचं आहे, आम्हाला काम पाहिजे. आणि त्यांची जे वडिलोपार्जित भूमी आहे त्याच ठिकाणी ते काम व्हायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
एकंदरीत बघता एकंदरीत तुमच्या किती मागण्या आहे या ठिकाणी?
आठ मागण्या आहे.
आठ मागण्या आहे.
हो,
आणि त्यातली प्रमुख मागणी कुठली आहे?
सर्वच प्रमुख आहे.
सर्वच प्रमुख आहे.
हो,
आणि एकंदरीत समजा ह्या मागण्या तुमच्या समजा आता तुम्ही ह्या मागण्या करता या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषणाला बसलेले आहे, समजा ह्या मागण्या ह्या मागण्या मान्य नाही झालं तर तुमचं पुढील पाऊल काय राहील?
पुढील पाऊल आम्ही तर उपोषण सोडणारच नाही. काय व्हायचं ते उद्या, नाही तर शेवटचं आमचं आत्मदहनाचं राहील. ह्याच ठिकाणी न उठता आम्ही आत्मदहन हेच ह्या रोडवर करू.
आलेले. आणि तुम्ही ज्यावेळी समजा उपोषणाला बसले आता या स्थळी, तर तुम्ही पंचायत समितींना एक अर्ज वगैरे दाखल केला,
अनेक अर्ज केले, अनेक नाही.
अर्जाची दखल घेतली, नेमकं काय दखल न घ्यायचं काय करू शकतो?
पंचायत समिती ही आणि सरपंच हे दोघांचं मिळतं जुळतं असून त्यांचं कटसंस्थान आहे की त्यांचा भ्रष्टाचार उघड होऊ नये म्हणून ते चौकशी करत नाही, अजूनपर्यंत चौकशी केलेली नाही.
या ठिकाणी नगरसेवक काँग्रेसचे गटनेता CHANDUR रेल्वे नगर परिषदचे आपल्यासोबत अनिस भाई आहे. आणि
माझं असे म्हणणे आहे, माननीय खडके साहेब जे उपोषणाला बसले आहे हे त्यांची सर्व मागणी योग्य आहे.
माझं असे मत आहे, यामध्ये कोणी जातीवाद किंवा पार्टीवाद करू नये आणि आपले देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी सांगतात, सबका साथ, सबका विश्वास और सबका विकास. मेरा ऐसा कहना है कि सबका साथ, सबका विश्वास और सबका विकास होना चाहिए. और जो जगह माननीय आमदार प्रताप दादा अडसड ने दी है दो हज़ार तेईस को, और फॉरेस्ट वाले का कहना है कि तिरासी तिरासी एफ है ना, हाँ, ये जगह वन विभाग की नहीं है, इसमें कोई ना कोई इन्वॉल्व है. मैं इतना ही कहना चाहता हूँ, इसमें कोई इन्वॉल्व ना होए, एक कब्रिस्तान हो या उनकी बाकी मांगनियाँ हो, ये पूर्ण होना चाहिए. इसके लिए मेरा पाठिंबा है, मैं ऐसा जाहिर करता हूँ.
त्याच्यात ज्या प्रश्न आहे हे ज्वलंत प्रश्न आहे, काहीतरी ज्या मागण्या आहे त्या योग्य आहे असं आम्हाला वाटते, म्हणून आमचा त्यांना जाहीर पाठिंबा आहे.
नक्कीच या ठिकाणी बघता हे उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे आणि दुसरा दिवस असताना या ठिकाणी यांच्यावाल्या आठ मागण्या आहे, आठ प्रमुख मागण्या आहे. आपण बघू शकतो का या ठिकाणी बसले असता दुसरा दिवस असून सोमवारी नऊ नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून या उपविभाग कार्यालयासमोर ते बसलेले आहे आणि त्यांच्या जे रास्त मागण्या आहे, ह्या रास्त मागण्या हे जनतेच्या हिताच्या मागण्या आहे, हे सुद्धा आपण त्यांच्या बोलण्यातून व्यक्त केलेले आहे. तर बघत राहा एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातम्या. लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.